कापे तया भेने कळिका कापे तया भेने कळिकाळा.
कापे तया भेने कडिकाळ ए कडिकाळ कापे तया भेने तया भेने का आ तया भेने कापे
अर्जुन बुवा. कापे तया
कापे तया भेने आ आ आ आ कापे तया
तया भेने कळी काळ मनवनी हरीचे दासले बुद्धी भूषणे मनवनी हरीचे दासले बुद्धी भूषणे मनवनी हरीचे दासले बुद्धी भूषणे मनवनी बुद्धी भूषणे.
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हा
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई. ठीक आहे, योग्य साधकाचं भजन सिद्ध साधक स- सिद्धांच्या सानिध्यामध्ये होऊ शकतं.
साधक सिद्धाला कधी संवहित करू शकत नाही, कधी प्र-, प्रभावित करू शकत नाही. साधकाच्या साधनेनं सिद्ध कधी प्रभावित होत नसतो, परंतु आप्लावित होत असतो, खुश होत असतो, हे ना. म्हणून साधकाच्यासाठी सांगितलंय, सिद्ध प्रसन्न असेल तरच तू उघडा. प्रसन्नम तमनुज्ञात्वा पृच्छेत, हे ना. विवेक चूडामध्ये म्हणलं, साधकानं लक्ष ठेवायचं, कधी प्रसन्न होतात गुरुदेव, आणि मग प्रश्न करावा. तसं साधकाचं भजन सिद्धाच्या सान्निध्यात चांगलं होऊ शकतं, कारण सिद्ध साधकाला संवहित करत असतो, पुष्ट करत असतो, पोषित करत असतो. सिद्ध साधकानं जर काय सिद्धाला प्रभावित करण्याच्या नादामध्ये काही करायचं ठरवलं ना, तर नक्कीच साईड इफेक्ट निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही आहेत, हे ना. म्हणून घाम फुटवतो. माझा अनुभव सांगतो तुम्हाला. जेव्हा आपले बाबा Nigmanand स्वामीजी बीडमध्ये होते, एकदा डोळ्याचा त्रास होता थोडा त्यांना त्यावेळेस, म्हणजे दोन हजार बाराची.